सणवार असो किंवा मानाचे पाहुणे येणार असतील तर घरामध्ये हमखास बनली जाते ती म्हणजे पुरणपोळी. तर महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीमध्ये मानाचं स्थान असलेली ही पुरणपोळी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. नमस्कार, Marathi Annapurna Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर असं काठोकाठ पुरण भरून सुद्धा न फुटणारी पुरणाच्या पोळीसाठी आज आपण काही टिप्स वापरणार आहोत. त्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा अशी मऊ लुसलुशीत आणि परफेक्ट purnachi poli बनवू शकता. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक कप चण्याची डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हटलं तर जवळपास पाव किलो चण्याची डाळ आहे. त्यानंतर ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता कुकरमध्ये डाळ शिजण्यासाठी पाणी टाकून घेऊ. तर जवळपास इथं मी अडीच वाटी पाणी वापरलेलं आहे. तर मी पॉलिश न केलेली डाळ वापरलेली आहे. तुम्ही जर दुकानची पॉलिशची डाळ वापरणार असाल तर त्यासाठी अर्ध्या वाटीनं पाणी कमी घ्यायचं आहे किंवा जर आमटीसाठी येळवणी हवं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही अडीच वाटी पाणी वापरू शकता. या पाण्यामध्ये थोडीशी हळद, दोन चिमूटभर मीठ आणि दोन टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं आहे. आता पाणी एकदा व्यवस्थित ढवळून घेऊ आणि कुकर गॅसवर ठेवून पाण्याला एक उकळी काढून घेऊ. आता पाणी उकळलेलं आहे, यामध्ये आपल्याला धुवून घेतलेली डाळ टाकून घ्यायची आहे. कुकरमधलं पाणी चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर किंवा अशी उकळी आल्यानंतरच यामध्ये डाळ टाकायची आहे. आता यानंतर कुकरचं झाकण बंद करूया. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि मीडियम फ्लेमवर कुकरची एक शिट्टी काढून घेणार आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करून तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. तुमच्या कुकरला तुम्ही डाळ शिजण्यासाठी जेवढ्या शिट्ट्या काढून घेत असाल त्यापैकी पहिली शिट्टी मीडियम फ्लेमवर करून घ्या आणि राहिलेल्या शिट्ट्या गॅसची फ्लेम लो केल्यानंतर करून घ्यायच्या आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवर जर डाळ शिजवली तर डाळीमधलं पाणी पटकन कमी होतं आणि डाळ चांगली शिजली जात नाही. तर बऱ्याचदा पाणी कमी झाल्यामुळं कुकरच्या तळाशी असलेली डाळ करपते सुद्धा, त्यामुळं मंद आचेवर डाळ शिजवून घ्यायची आहे. यामुळं डाळ चांगली शिजली जाते आणि शिवाय येळवणीसुद्धा दाटसर निघतं. डाळ शिजेपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ. तर इथं मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकून घेऊ, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून कणिक भिजवून घ्यायचं आहे. तर नेहमी चपातीसाठी भिजवतो त्यापेक्षा थोडंसं दाटसर कणिक इथं मी भिजवलेलं आहे, कारण यानंतर आपण तेल आणि पाणी लावून हे पीठ पातळ करून घेणार आहोत. थोडंसं यावरती तेल टाकून घेऊ आणि पाण्यामध्ये हात बुडवून मुठीने हे पीठ आपल्याला रगडून घ्यायचं आहे, म्हणजेच पिठाला मूठ द्यायची आहे. तर या पद्धतीने कणिक भिजवायला तुमच्याकडं काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. दर अर्ध्या मिनिटाला तेल आणि पाणी लावत जवळपास चार ते पाच मिनिटांसाठी कणिक व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. पहिल्यापेक्षा कणिक बऱ्याच प्रमाणात मऊ झालेलं आहे. या पद्धतीने कणिक भिजवलं की कणकेमध्ये चिकटपणा वाढतो आणि भरपूर पुरण भरून सुद्धा पोळी लाटल्यानंतर फुटत नाही.
कणिक भिजून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये थोडंसं तेल आणि पाणी टाकून घेऊ. सगळीकडे व्यवस्थित तेल पाणी लावून झालं की या भांड्यामध्ये आपल्याला कणिक ठेवायचं आहे. कणकेच्या वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला तेलाचा आणि पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. आता यावरती झाकण ठेवू आणि कमीत कमी अर्धा ते पाऊण तासासाठी हे कणिक आपल्याला भिजू द्यायचं आहे. कणिक भिजेपर्यंत पुरण परतून घेऊया. तर कुकर थंड झालेला आहे. आता डाळ चेक करून बघू. तर डाळसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही शिजलेली डाळ एका गाळणीमध्ये टाकून घेऊ, म्हणजे यातलं सगळं पाणी निथरलं जाईल. त्यानंतर डाळ थोडीशी पसरवून घेऊ आणि गाळणी तिरपी करून ठेवू, म्हणजे यातलं पाणी पटकन निथरलं जाईल आणि डाळ पसरवल्यामुळं ती पटकन थंड होईल. कारण जास्त गरम डाळीमध्ये गूळ टाकला की पुरण जास्त पातळ होतं आणि हे पातळ पुरण परतवायला वेळ जास्त लागतो. त्यामुळं डाळ हलकीशी गरम असतानाच यामध्ये गूळ टाकून घेऊ. तर एक वाटी डाळीसाठी इथं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे दोन्हीही व्यवस्थित एकत्र करून घेऊ आणि गाळणीमध्ये टाकून पुरण वाटून घेऊ. पुरण परतवण्यासाठी सर्वात आधी कढाईमध्ये थोडंसं तूप टाकून घेऊ आणि यानंतर यामध्ये पुरण टाकून घेऊया. सुरुवातीला पुरण जास्त ओलसर असल्यामुळं दोन ते तीन मिनिटांसाठी पुरण मी हाय फ्लेमवर परतून घेणार आहे आणि थोडंसं घट्ट झालं की नंतर लो टू मीडियम फ्लेमवर पुरण परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय असताना पुरण एकसारखं पलटवलं गेलं पाहिजे, नाहीतर ते करपू शकतं. पुरण परतलेलं आहे की नाही हे समजण्यासाठी हाताने चेक करून बघूया. तर पुरण अजिबात हाताला चिकटलेलं नाही, याचा अर्थ ते व्यवस्थित परतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि यामध्ये थोडंसं जायफळ आणि वेलची पूड टाकून घेऊया. व्यवस्थित एकत्र करून पुरण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. पुरण थंड झाले, सोबतच कणिकसुद्धा भिजलेलं आहे. कणकेचा एक छोटा गोळा काढून घेऊया आणि याचा असा खोलगट उंडा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये पुरण भरून घेऊया. तर दोन्ही अंगठ्यांच्या मदतीने पुरण हलकंसं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर उंड्याचं तोंड बंद करूया आणि हे जे जास्तीचं पीठ आहे ते आपल्याला बाजूला काढून टाकायचं आहे आणि नंतर हा उंडा दोन्ही हातांच्या मधोमध चपटा करून घ्यायचा आहे. त्यानंतर पोळपाटावर असा हलक्या हाताने हा उंडा थापून घ्यायचा आहे, म्हणजे पुरण कडेपर्यंत पसरलं जातं. पोळी लाटून झालेली आहे, आता भाजून घेऊया. तर पॅन किंवा तवा पोळी टाकण्याआधी जास्त तापलेला नसेल याची काळजी घ्यायची आहे. तूप लावून दोन्हीही बाजूंनी पोळी छान खरपूस भाजून घेऊया. तर अशी ही गुबगुबीत फुगलेली purnachi poli तयार आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.